ऑगस्ट पंधरा स्वातंत्र्यदिनानिमित्त नगरपरिषदचे विविध उपक्रमांचे आयोजन. स्वच्छ शहर आपली जबाबदारी आणि माझी वसुंधरा आपले कर्तव्य, हर घर तिरंगा संदेश पोहोचविला घराघरात. नगरपरिषद चांदूर रेल्वेतर्फे स्वातंत्र्य दिन दोन हजार पंचवीस शुक्रवार दि. ऑगस्ट पंधरा रोजी हर घर तिरंगा हर घर स्वच्छता अभियान, स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार पंचवीस, माझी वसुंधरा अभियान सहा पूर्णांक शून्य दशांश तसेच संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज सुवर्णजयंती महोत्सव सातशे पन्नासावे जयंती वर्ष या निमित्त विविध भव्य उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात अभिमानाने तिरंगा फडकवून झाली. त्यानंतर शहरातून भव्य मिरवणूक व पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. नगरपरिषद कर्मचारी, शिक्षक वर्ग, नगरपरिषद शाळांतील विद्यार्थी आणि नागरिकांनी उत्साहाने सहभाग नोंदविला. मुख्य चौकात हर घर तिरंगा हर घर स्वच्छता या अभियानाचा संदेश देणारा आकर्षक देखावा साकारण्यात आला, ज्याचे नागरिकांनी कौतुक केले व सेल्फी घेऊन त्या क्षणाचे स्मरण जपले. विद्यार्थ्यांच्या लेझिम पथक, देशभक्तीपर गीत, नृत्य सादरीकरण आणि स्वच्छता जागरूकतेचे संदेश देणारे फलक, दिंडी, भजन मंडळे तसेच पर्यावरण संवर्धनावरील घोषवाक्यांनी संपूर्ण शहरात जागरूकतेचा संदेश पोहोचविला. स्वच्छ शहर आपली जबाबदारी आणि माझी वसुंधरा आपले कर्तव्य अशा गगनभेदी घोषणा वातावरणात घुमल्या. संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या जयंतीनिमित्त काढलेल्या पालखी सोहळ्याने धार्मिक व सांस्कृतिक एकात्मतेचा सुंदर संदेश दिला. मान्यवर, नगरपरिषद अधिकारी, कर्मचारी, शिक्षकवर्ग व नागरिकांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शहरातील नागरिकांचा उत्साह, विद्यार्थ्यांची ऊर्जा आणि देशभक्तीची भावना यामुळे स्वातंत्र्य दिन दोन हजार पंचवीस हा चांदूर रेल्वेसाठी अविस्मरणीय ठरला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नगरपरिषदेतील आशिष कुऱ्हाडे, जितेंद्र करसे, शारदा कावळे, कीर्ती जावडे, संगीता इमले, श्वेता डोंगरे, देविका वनवे, संजय करसे, उज्ज्वला पटले, उमेश इंगोले, पंकज इमले, सागर हटवार, विशाल सुरकर, संजय वानखेडे, गणोरकर मॅडम, मनीष कनोजे, अनंता वानखेडे.
राजेश शिर्के, मयूर घोडेस्वार, अमोल कडू, नीरज दुबे, श्यामल उके, प्रशासन अधिकारी उमेश बेहरे, मुख्याध्यापक दीपावली उंदरे, आरती खरुले, नितीन नंदनवार, विकास बडवाईक, डॉक्टर अब्दुल करीम देशमुख, नाहीद अख्तर, श्रीराम जाधव, उमेश वाडेकर, रवी सोळंके, मंजुषा बेहरे, वृषाली पवार, रंजना मलवार, छाया बडगे, तृप्ती डवरे, वैशाली कोरडे, वैशाली वानखेडे, सारिका ठाकूर, मुक्ता लाड, अरविंद गाठे, नीलिमा आखरे, आशिष कुकटकर, अब्दुल गफ्फार, मोहम्मद असदुला, वसीम लोकमान, अझर हुसेन, अस्मिन बेग, आरसिया बानो, वसीम मसूर, विकार शहा तसेच सर्व सहकाऱ्यांनी परिश्रम घेऊन उत्सव अविस्मरणीय केला.
ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम. हो ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा.